आज शुक्रवार चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस. असिसीच्या संत फ्रान्सिस स्मृती. लूक लिखित श शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, हे कोराझिना, तुझी केवढी दुर्दशा होणार. हे बेत्सैदा, तुझी केवढी दुर्दशा होणार. कारण तुम्हामध्ये जी पराक्रमाची कृत्ये घडली ती सोर आणि सिदोन ह्यात घडली असती तर त्यांनी मागेच गोणपाट आणि राख अंगावर घेऊन बसून पश्चाताप केला असता. ह्यामुळे न्यायाच्या वेळी तुमच्यापेक्षा सोर आणि सिदोन ह्यांच सोपे जाईल. हे कफरनहूमा, तू आकाशापर्यंत उच्च पदास पोहोचशील काय? तू अधोलोकापर्यंत उतरशील. जो तुमचे ऐकतो तो माझे ऐकतो, जो तुमचा अव्हेर करतो तो माझा अव्हेर करतो, आणि जो माझा अव्हेर करतो तो ज्याने मला पाठवले त्याचा अव्हेर करतो. चिंतन. आपल्या प्रेषितांना मार्गदर्शन करताना अचानक प्रभू येशूच्या तोंडून कोराझीन, बेत्सैदा आणि कफरनहूम ह्या तीन गावाविषयीचे धिकार बाहेर पडतात. ह्या तीन तीनही गावांनी येशूचे कार्य पाहिलेले होते, त्याचा पश्चातापाचा संदेश ऐकलेला होता. येशूच्या पवित्र, पावन, मंगल असा पदस्पर्श त्यांना झालेला होता. केवळ त्यामुळे ते आकाशापर्यंत चढविले जाऊ शकत नव्हते. त्यांनी पश्चाताप करून आपल्या वर्तणुकीत कुठल्याही प्रकारे बदल घडवून आणलेला नव्हता. येशू ह्या तीन गावाचा धिक्कार करताना सोर व सिदोन ह्या गावाचा देखील उल्लेख करतो. येशूची कृत्ये ह्या गावात घडली असती तर त्यांनी नक्कीच पश्चाताप केला असता. येशू आपल्या प्रेषितांना मार्गदर्शन करताना अचानक हे धिक्कार का उच्चारतो? बायबल पंडिताच्या मते अशी बंडखोर वृत्तीची गावे प्रेषितांना नक्कीच भेटतील, परंतु प्रेषितांनी आपल्या तेथील कार्याच्या अपयशाने बिथरून जायचं कारण नाही. त्यांचा न्याय परमेश्वराच्या हाती सोपवायचं.